मी शिव्या देतो, दारू पितो, दरोडा घालतो. कुणाला काय फरक पडतो? नेहमी तुझ्या अपयशाला मीच कसा काय जबाबदार ठरतो? मी संघर्ष करतो, स्वतःला यशस्वी बनवतो, तरी मी तुझ्या प्रेमाला का मुकतो? तुझं बरं आहे, तुझ्यासोबत रोज एक नवीन दिवस असतो आणि माझ्यासोबत तू केलेला अपमान उरतो. हो, पण मी बोलतो, सगळ्यांना दिसतो. तुझ्यासारखा प्रत्येक बैमान सुलेमान नसतो. मी पांघरतो, झाकतो, अंधारात शिरतो. या सिगरेटच्या धुरामध्ये बघ मी किती खुश दिसतो. मी उशिरा उठतो, व्यभिचार करतो, गांजा मारतो. कुठं कुणाला काय फरक पडतो? मी भीत असतो, सुखी संसाराची स्वप्न बघत असतो, नुसती कागदाची विमानं उडवीत नसतो. मी कधीही कुणासारखा नसतो. मी आधी चांगला असतो, पण आता खोटारडा, कपटी, चालू. कारण मी खोट्या दुनियेत खऱ्या प्रेमाच्या शोधात असतो. मी बारमध्ये जातो, बाया नाचवतो, पैसे उडवतो. कुणाला काय फरक पडतो? सध्या मी तुझ्यासोबत नसतो. खोटं बोलून खरं सांगणाऱ्यांच्या जाळ्यात असतो. मी मूक गिळून गप्प बसतो. नशेत काहीतरी लिहित असतो. कारण मी अजूनही तुझ्या आठवणीत जगत असतो. खाली झालेल्या ग्लासातील उणीव भरत असतो. मी बियर पितो, विस्की पितो की रम पितो, कुणाला काय फरक पडतो? माझा मी एकटा जगत असतो. कवितेचं पांघरून घेऊन झोपत असतो. पण तू नसतानाही तुझा आत्मा माझ्यात का घुसमटत असतो? मी चांगलं लिहितो की वाईट लिहितो, इथं घंटा कुणाला फरक पडतो? फक्त तुझ्यासोबत जगण्यासाठी माझा मी एकटाच लिहित असतो. मी शिव्या देतो, दारू पितो, दरोडा घालतो. कुणाला काय फरक पडतो?